नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गटबाजी आणि लॉबिंग ही मात्र जोरदार सुरू आहे. विधान परिषदेच्या निवडणुकाही जाहीर झालेल्या आहेत आणि होणाऱ्या 5 जागांच्या निवडणुकीसाठी मात्र आता सत्ताधाऱ्यांमध्येच संख्या जास्त झाल्यामुळे अनेकांना या ठिकाणी उमेदवारीची अपेक्षा लागलेली आहे आणि काही जणांची अपेक्षासुद्धा आता भंग झालेली आहे. नक्की बातमी काय आहे जाणून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधान परिषदेची निवडणूक पार पडत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून 3, शिंदे गटाकडून 1 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून 1 अशा एकूण 5 जागांसाठी या ठिकाणी निवड केली जाणार आहे. तर विरोधकांकडे तेवढं संख्याबळ नसल्यामुळे या ठिकाणी 5ही जागा या सत्ताधारीच्या निवडून येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. यातच अनेक दिवसांपासून आणि पिढ्यानपिढ्या या ठिकाणी भाजपसाठी काम केलेले नेते, निष्ठावंत नेते या ठिकाणी नाराज होताना दिसत आहेत. मागच्या वेळेस जेव्हा विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली या ठिकाणीही त्यांचा मुलगा ढसाढसा रडत एक लेख लिहिला होता. नव्याने पुन्हा संधी मिळेल अशी अपेक्षा असतानाच आणि प्रत्येक वेळी नाव चर्चेत राहते, मात्र ऐन जेव्हा नावाची निवड केली जाते त्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना धक्का बसतो आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचे मित्र संदीप जोशी यांच्या नावाने आघाडी घेतली आहे, तर दुसरे भारतीय जनता पक्षाचे नेते संजय केनेकर आणि तिसरे दादाराव केचे यांच्या नावांची निवड जवळपास आता निश्चित झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षात वर्षानुवर्ष काम करणारे माधव भंडारी यांनी आपली भारतीय जनता पक्ष सत्तेत नसताना सुद्धा बाजूही प्रखरपणे मांडणारे माधव भंडारी प्रवक्ते यांना पुन्हा एकदा डावलण्यात आलेलं आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे आम्ही केवळ हीच कामं करायची का असा सवालही उपस्थित करत लवकरच भाजप सोडणार की काय याची जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. निष्ठावंत भाजप यांना आता नको आहे, काँग्रेसमय भाजप झाले की काय याची टीका त्यांच्या माध्यमातून कार्यकर्ते करत आहेत. धन्यवाद.